अतिक्रमण उपायुक्त मयूर पाटील यांनी भद्रकाली परिसरासह फुले मार्केट तसेच परिसराचा दौरा केला. मासे बाजारातील अस्वच्छतेवर नाराजगी व्यक्त केली. या ठिकाणी अस्वच्छता पसरू नये तसेच रस्त्याला अडथळा निर्माण होईल अशा प्रकारचे अतिक्रमण करू नये, अन्यथा कारवाई सामोरे जावे लागेल असा इशारा त्यांनी व्यावसायिकांना दिला. मेनरोड शालिमार मुख्य बाजारपेठाचा दौरा केल्यानंतर भद्रकाली भाजी मार्केट ते फुले मार्केट, दूध बाजार अशा विविध भागांची पाहणी त्यांच्याकडून करण्यात आली. रस्त्यावर अतिक्रमण करणाऱ्यांना अतिक्रमण काढून घेण्याच्या सूचना करण्यात आल्या. फुले मार्केट येथील मासे बाजाराची पाहणी केली. येथे मोठ्या प्रमाणात अस्वच्छता आढळून आल्याने त्यांनी व्यावसायिकांना स्वच्छता ठेवण्याच्या सूचना दिल्या. यापुढे कुणाकडूनही येथे अस्वच्छता केल्यास त्यांच्यावर कारवाई केली जाईल. तसेच रस्त्यास अडथळा ठरेल अशा प्रकारे अतिक्रमण करू नये. मासे विक्रेत्यांना महापालिकेकडून ओटे देण्यात आले आहे, तरी देखील व्यावसायिक ओटे सोडून रस्त्यावर येऊन बसत असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. ज्यांना ओटे देण्यात आले आहे त्यांनी तेथेच व्यवसाय करावा, रस्त्यावर बसून अतिक्रमण आणि अस्वच्छता करू नये. कारवाई सतत सुरू ठेवणार असल्याचेही त्यांनी सांगितले. महापालिका सूचना आणि नियमांचे उल्लंघन केल्यास कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा त्यांनी दिला. मासे बाजार, मटण मार्केट तसेच परिसरातील स्वच्छतागृह त्वरित स्वच्छ करण्याचे कर्मचाऱ्यांना आदेशित केले.
माननीय आयुक्त महोदय तसेच अतिरिक्त आयुक्त महोदय यांच्या सूचनेनुसार आपण बघतोय की दैनंदिन आता उत्सवाचे पण दिवस आहेत आणि अशा याच्यात हे पारंपरिक ज्या बाजारपेठा आहे आपल्या, महात्मा फुले बाजार असो, मंडई आपली असो किंवा शालीमार मेन रोड असेल, भद्रकालीचा परिसर, इथे आपण जर गेलो तर लोक म्हणजे दुकानदार त्यांनी एक्स्ट्रा गिराईक यावं म्हणून बाहेर आणखी दुकानं मांडले, त्याच्या बाहेर आणखी काही फेरीवाले, त्यातले काही हॉकर आहे, काही अनधिकृत लोक आहे आणि त्याच्या पुढे आणखी नागरिक त्यांच्या गाड्या लावतात, त्याच्या यायला जायला सुद्धा मग जागा नाही. अशा याच्यात मग आपण वारंवार सूचना दिली होती तरी सुद्धा लोक समजत नाही. मग अशा सूचना देऊन काही चालणार नाही म्हणून कडक कारवाई करायची या हेतूने आज आपण या पाच सहा ठिकाणी मग आता सात आठ किलोमीटरचा परिसर आम्ही मग नुसतं गाडीत बसून तर चालणार नाही म्हणून पायी पिंजून मग सगळ्यांना सूचना पण देतोय आणि ज्यांचं जास्त प्रमाणात अतिक्रमण आहे ते काढून पण घेतोय आणि यापुढे सुद्धा ही मोहीम चालूच राहील. परंतु मोहीम करणं हा पालिकेचा हेतू नाही, लोकांना शिस्त लागणं हा हेतू आहे, रस्ते मोकळे असणं हा हेतू आहे. परंतु हे लोक करत नाही, त्याच्यामुळे आपण हा कारवाईचा बडगा उचलतोय आणि मोहीम यापुढे चालूच राहणार आहे. आपण साहित्य पण बऱ्याच प्रमाणात गोळा केलेले आहे गाड्यांमध्ये आणि या उपर ही मोहीम चालूच राहील आणि जर असे लोक करतील परत तर मग त्या विरुद्ध सुद्धा आपली ही मोहीम जशी पुढे पुढे चालू राहील. आता हा एरिया घेतलाय, काही आपल्याला आणखी नाशिकचा बाकी पार्ट सुद्धा घ्यायचा आहे, परंतु हा प्रमुख रहदारीचा एरिया आहे. अशा ठिकाणी जे हातगाडी किंवा काही अनधिकृत हॉकर यांच्या गाड्या पण आपण जमा केल्या. काही ठिकाणी मंडप सुद्धा अनधिकृतपणे दुकानांच्या बाहेर लावून ठेवले. याच्यामुळे काय होतं की एखाद्या गाडीला धक्का लागतो, याच्यात किरकोळ वादाचं स्वरूप मोठ्या प्रमाणात वाढू पण शकतं. अशा वेळेमुळे आपण असे मंडप सुद्धा तोडलेले आहेत आणि या उपर अशी कारवाई होईल आणि जे अनधिकृत आहे त्यांच्या तर आपण हे कारवाई तर केल्या आहे, परंतु शिवाय असेही काही लोक आहेत ज्यांनी पालिकेच्या पावत्या न पाडता सुद्धा मंडप उभारले, ते सुद्धा आपण काही प्रमाणात काढले. तर ज्यांनी परवानग्या नाही घेतल्या तर त्यांनी तात्काळ परवानग्या घ्या, अन्यथा कारवाईचा बडगा उचलला जाईल. त्यासाठी आपण ही मोहीम घेतली. आणि गणेशोत्सवानंतर मग पुढे नवरात्री आहे. आपल्या भारतात तर प्रत्येक महिन्याला सण आहेतच, मग पुढे लगेच दिवाळी आहे. पण नागरिकांनी जर असे इथल्या व्यावसायिकांना सूचना आहे की त्यांनी स्वतः शिस्त लावून घेतली तर दूरचं गिऱ्हाईक सुद्धा इथे येईल, त्यांचाही धंदा होईल. परंतु ते जर बेशिस्तपणे केले तर सर्वात पहिले आम्ही त्यांच्यावरच मग कारवाई करू.
अतिक्रमणासह विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी पाहणी दौऱ्यावर सहभागी होते. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.